छोट्या पडद्यावरचा सगळ्यात वादग्रस्त शो Bigg Boss Marathi. Bigg बॉसच्या सहाव्या सीझनची काही दिवसांपूर्वीच घोषणा झाली. गेल्या सीझनच्या यशानंतर या नव्या पर्वाबद्दल उत्सुकता आहे. यावेळचा सीझन देखील महाराष्ट्राचा लाडका भाऊ अर्थात Riteish Deshmukh होस्ट करणार आहे. स्पर्धकांच्या नावाबाबत अद्याप कमालीची गोपनीयता पाळण्यात आली असली तरी सोशल मीडियावर काही नावांची जोरदार चर्चा सुरू आहे. तर आता चाहते देखील आपापल्या आवडत्या सेलिब्रिटींना याबद्दल प्रश्न विचारत आहेत. मराठी सिने इंडस्ट्रीतली फुलवंती प्राजक्ता माळीला देखील चाहत्यानं बिग बॉसमध्ये जाणार का, असा प्रश्न विचारला. या प्रश्नावर तिनं दिलेलं उत्तर चर्चेत आलंय. प्राजक्तानं इंस्टाग्रामवर चाहत्यांसोबत संवाद साधला. यावेळी तिनं अनेक प्रश्नांची उत्तरं दिली. यावेळी एका चाहत्यानं बिग बॉस मराठीमध्ये असा प्रश्न विचारला. यावर तिनं नेव्हर एव्हर म्हणजे कधीच नाही असं उत्तर दिलंय. त्यामुळं आता तिच्या चाहत्यांना मिळायचं ते उत्तर मिळालं आहे. काही रिपोर्ट्सनुसार बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वासाठी Swarg Ani Narak ही थीम निवडण्यात आली आहे. घरामध्ये प्रवेश करण्यासाठी एक भव्य महाद्वार असेल आणि तिथूनच स्पर्धकांना त्यांच्या वागणुकीनुसार किंवा टास्कनुसार स्वर्ग किंवा नरकात स्थान दिलं जाणार आहे. यामुळे यंदाचा खेळ अधिक आव्हानात्मक आणि मनोरंजक होण्याची शक्यता आहे.